नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज उपसभापती केसरी कर्जत येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं आहे. या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका बिंजोडचा बेताज बादशाह mathur, तसेच मित्रांनो अर्जुनसुद्धा मित्रांनो घरचा साज मित्रांनो दोन्हीसुद्धा नंदी आलेत. आणि मित्रांनो आज mathur कोणत्या गटात पळणार, तर मित्रांनो गट क्रमांक त्रेपन्नमध्ये तास क्रमांक चारवरती मित्रांनो mathurची गाडी लागली आहे. आणि मित्रांनो आज अर्जुन अ, mathurच्या दावणीतला मित्रांनो टॉपचा नंदी अर्जुन आज आपला गट क्रमांक पासष्टमध्ये मित्रांनो पळताना दिसणार आहे. तसेच या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे K T C live event या चॅनलवरती जाऊन नक्की बघू शकता. mathur पुन्हा एकदा सांगतो गट क्रमांक त्रेपन्नमध्ये तास क्रमांक चारमधून मित्रांनो पळताना दिसेल. तर मित्रांनो mathurचा आज एक टॉपचाच पायरा आहे मित्रांनो, किनईचा रायबा मित्रांनो टॉपमध्ये पळतो किनईचा रायबा आणि mathur ही एवन जोडी आज आपलं पळताना दिसेल गट क्रमांक त्रेपन्नमध्ये. तर कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आज mathurला तसेच आलेल्या सर्व नंदींना या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच अपडेट आपल्या चॅनलवरती येत असतात. धन्यवाद.